मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माझ्या शेजारी बसलेल्या दोन सहकाऱ्यांना मी बोललोय, अरे दादाची देहबोली आज काही बरी वाटत नाही, काय माहिती आज असा हा प्रसंग घडणार होता. कालचं दादाचं दर्शन आम्हाला झालं, ते थोडा चेहऱ्यावर त्यांचा हावभाव काही बरं वाटत नव्हता. कॅबिनेटमध्ये हसून खेळून बोलणारे अजित दादा किंवा एखाद्याची फिरकी घेणारे दादा काल शांतपणे बसलेले होते. एक दोन विषयाशी ते मध्ये थोडे बोलले. बाकी दादाचं काल कॅबिनेटमधलं अस्तित्व मला वाटतं काळाचा हा महिमा असेल किंवा काळाचं त्यांना जाणीव झाली असेल की आता काय उद्याचं काय, म्हणून ते जास्त न बोलता कॅबिनेट संपल्याबरोबर गेले. दादांचं आज विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी मृत्यू झाला, खरं तर ही बातमी आताही मनाला पटत नाही. सकाळी जेव्हा न्यूज सुरू झाली त्यावेळेला वाटलं की ते आता जखमी आहेत, दादा बरे होतील, दादामध्ये एवढी हिंमत आहे, ते कोणत्याही संकटाला समोर जाण्याची ताकद त्यांच्यात आहे, दादा मला वाटतं तर बरे होतील. गंभीर आहे इथपर्यंत ठीक होतं, परंतु दादा गेल्याची जेव्हा बातमी कळाली त्या टायमाला एक मोठा धक्का मलाच नाही तर Maharashtra च्या प्रत्येक कार्यकर्त्याला, जनतेला बसलेला आहे. हा एक असा नेता होता की ज्या नेत्याकडे पाहताना किंवा त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी वागताना एक आदरयुक्त भीती वाटायची. दादा आहेत, खऱ्या अर्थानं दादा हा शब्द त्यांच्यासाठी लागू होतो. राजकारणामध्ये अनेक संकटं त्यांच्यावर आली, परंतु ते कधी डगमगले नाही, कधी त्याची चिंताही केली नाही त्यांनी. मला काय करायचं, मला काय निर्णय घ्यायचा, ते बेधडकपणे घेत होते. कालच शेवटची माझी त्यांची भेट झाली, काल कॅबिनेटला ते होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माझ्या शेजारी बसलेल्या दोन सहकाऱ्यांना मी बोललोय, अरे दादाची देहबोली आज काही बरी वाटत नाही, काय माहिती आज असा हा प्रसंग घडणार होता. कालचं दादाचं दर्शन आम्हाला झालं, ते थोडा चेहऱ्यावर त्यांचा हावभाव काही बरं वाटत नव्हता. कॅबिनेटमध्ये हसून खेळून बोलणारे अजित दादा किंवा एखाद्याची फिरकी घेणारे दादा काल शांतपणे बसलेले होते. एक दोन विषयाशी ते मध्ये थोडे बोलले. बाकी दादाचं काल कॅबिनेटमधलं अस्तित्व मला वाटतं काळाचा हा महिमा असेल किंवा काळाचं त्यांना जाणीव झाली असेल की आता काय उद्याचं काय, म्हणून ते जास्त न बोलता कॅबिनेट संपल्याबरोबर गेले. दादांना मी जवळून पाहिलेलं आहे, अनेक वर्ष त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये काम करायचा मला योग आलेला आहे. दादा विधानसभेमध्ये सुद्धा एखाद्याला काम सांगायचं असेल, लॉबीमध्ये बसलेल्या अधिकाऱ्याला काम सांगायचं असेल तर बिनधास्तपणे जोरात सांगायचं, अरे उद्या याचं काम झालं पाहिजे, मीटिंग लाव. हा दरारा ज्याला म्हणतात ना, मी फार कमी लोकांमध्ये पाहिलं आणि त्यात सगळ्यात जास्त प्रभावी जर असेल नेता तर ते अजितदादा होते. अजितदादांनी कधी कार्यकर्त्यासाठी जीवाचं रान केलं. अहो, साधं छोटं काम जरी असलं ना तर त्या माणसाने मी कोणत्या पदावर आहे याचा कधी गर्व नाही केला. कलेक्टरला फोन लाव, एखाद्या अधिक तहसीलदारला सुद्धा लावायचा असला फोन तरी ते लावायचे. कार्यकर्त्याला ते म्हणायचे, Baramati च्या कार्यकर्त्याला तर आवर्जून ते सांगायचे की तुम्ही मुंबईला कशाला येता रे, मी शुक्रवारी आहे ना तिथे. म्हणजे त्यांचा वार ठरलेला असायचा. तुमचा पैसा खर्च होता कामा नये, तुमचा वेळ वाया जाता कामा नये, वेळेला महत्व द्या. अनेक वेळेला तर असा प्रसंग आला की मी दादाकडे जायचो, दादा मला तुमची भेट हवी, थोडी एक 5 मिनिटाची मीटिंग करायची. मग सकाळी 6:30ला येतो का? आम्हाला सुद्धा वाटायचं अरे बापरे सकाळी 6:30ला कसं काय, परंतु त्यांच्यासमोर बोलायची हिंमत आमची सुद्धा होत नव्हती. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी 6:30ला सकाळी जायचं तर त्याच्या पहिले 6 वाजेपासून त्यांचे पीएचे फोन खणखणायला लागायचे. दादा वाट पाहत आता 6:30ला यायचं. म्हणजे वेळेचं महत्व या दादाने ओळखलेलं होतं. 6:30 म्हणजे 6:30, 6:31ही नाही, दादा तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. हा एवढा कडक शिस्तीचा कार्यकर्ता, नेता, परंतु मनाने तेवढाच हळवा. जेव्हा त्यांच्यावर संकट आली ना त्या टायमाला त्यांनी त्यांच्या संकटामध्ये इतराला सामावून नाही घेतलं, त्या संकटाचा सामना स्वतः दादांनी केला, एकट्याने केला, एकट्याने केला. अनेक वेळाला त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, अनेक वेळाला त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो दादा माणूस होता, त्या दादाने त्याची पर्वा नाही केली. म्हणून आज हा नेता आपल्यात नाहीये हे आताही मनाला पटत नाहीये. दादांची ती छवी, दादांचं ते भाषण, दादांचं ते बोलणं, दादांचं ते चालणं, दादांचं कार्यकर्त्याबरोबर वागणं, दादांचं आमच्याबरोबर असलेली जवळकी, प्रत्येकाबरोबर असलेले संबंध, प्रत्येक पक्षाच्या, एकाच पक्षाच्या नाही अनेक पक्षांच्या लोकांशी, ते जर आज डोळ्यासमोर जरी आणलं ना तरी नाही दादा जाऊ शकत नाही सोडून, ही भावना मनामध्ये. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्याकडून फार काही शिकता आलं. दादा हे असं व्यक्तिमत्व ज्यांचा दराराही होता, आदरही होता आणि लोकांना त्यांच्याबद्दल असलेलं प्रचंड प्रेम आम्ही पाहिलेलं आहे. फटकळ स्वभावाचा असून सुद्धा दादांचा शब्द लोकांना आवडायचा. दादा बोलतायत, दादा सांगतायत, ते ऐकलं पाहिजेत, हा आदरही लोकांचा त्यांच्याबद्दल होता. म्हणून दादा आज आपल्यात नाहीत. ही Maharashtra ला मध्ये तर पोकळी निर्माण झालेलीच आहे, परंतु कार्यकर्त्याच्या मनावर जो आघात झालेला आहे, त्यांना जे दुःख झालेलं आहे, मला वाटतं हे न भरून निघणारं दुःख आहे. आज त्यांचं कुटुंब येत आहे, सर्व होईल, अंत्यसंस्कार होईल, श्रद्धांजली व्हायला जातील, परंतु दादाची स्मृती ही कार्यकर्त्याच्या मनातून कधीही पुसल्या जाणार नाही. दादा खऱ्या अर्थानं राजकारणामधला एक मोठा व्यक्ती ज्याला वादळ म्हणलं जातं, ते वादळ आज शमवलं गेलेलं आहे, शमलंय ते वादळ. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात पाणी आहे. प्रत्येक कार्यकर्ता भावनिकतेने दादांच्या आठवणीमध्ये न जाणे कित्येक वर्ष चालेल, परंतु दादा गेल्यामुळं Maharashtra चं नुकसान झालंय. त्यांना मी माझ्या पक्षातर्फे, शिवसेनेतर्फे व माझ्या कुटुंबातर्फे आदरांजली वाहतो.